नमस्कार मित्रांनो, Mauli Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लग्नाची बेडी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता मित्रांनो, इकडे ह्या सिंधूने चांगलाच दुर्गा अवतार धारण करून या रत्नपारख्यांच्या घरामध्ये प्रवेश केलेला असतो. आता ज्यावेळेस ही सिंधू खूप लढत असते त्यावेळेस आता सिंधूच्या हाताला अपयश आलेली असते आणि सिंधू ही महादेवाच्या मंदिरामध्ये बसून खूप रडत असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो, आता ही सिंधू ज्यावेळेस या महादेवाच्या मंदिरामध्ये बसून रडत असते त्यावेळेस एक साधू बाबा या महादेवाच्या रूपामध्ये येऊन या सिंधूला समजावून सांगत असतात. सिंधूला बोलतात की बाळा, तू रडायचं नाही. अगं बाळा, रडून काय नसतं होत, लढायचं असतं. उठ, रडू नको, लढ तू, तुला यश नक्कीच भेटेल, कारण सत्याचाच विजय नेहमी होतो. किती जरी खोटं लपवण्याचा प्रयत्न केला ना तरी ते खोटं खोटंच असतं आणि सत्य ते सत्यच असतं. सत्याला ही वाचा नेहमी फुटतच असते, असे हे साधूबुवा जेव्हा ह्या सिंधूला सांगतात त्याच वेळेस मित्रांनो, सिंधू ही वळून बघते तर ते साधूबाबा नाहीसे झालेले असतात. आणि आता इकडे सिंधू ह्या महादेवाचे आभार मानते आणि बोलते की खरोखर देवा, मी तुला जे काही बोलले ते रागामध्ये बोलले, परंतु आता मला कळलं की खरोखर देव ह्या जगामध्ये नक्कीच आहे आणि देवांचं सर्वांवर लक्ष पण आहे, असे म्हणत आता सिंधूने चांगलाच दुर्गा अवतार धारण करून इकडे ह्या रत्नपारख्यांच्या घरामध्ये प्रवेश केलेला असतो. सिंधू जेव्हा पुन्हा येते तेव्हा राजश्री आणि मधूला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तरी पण आता सिंधू या राजश्री आणि मधूला बोलते की आता माझं ह्या घरातील मुलाशी लग्न झालेलं आहे, त्यामुळे मी हे घर सोडून कुठेही जाणार नाही. माझं हक्काचं हे घर आहे, माझा सल्लू म्हणजे माझाच आहे. आता तर आम्ही दोघांनी अग्नीच्या साक्षीने 7 फेरे पण पूर्ण झालेले आहेत आणि आता हे लग्न तर पूर्ण झाले असून आता मी कुणाला घाबरणार नाही आहे. हे माझ्या हक्काचं घर आहे, असेही सिंधू या राजश्रीला आणि मधू व काकूला सांगते आणि त्यांची बोल एकाच क्षणामध्ये बंद करते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता मित्रांनो, सिंधूने या मधूला जोरामध्ये ढकलून दणक्यामध्ये गृहप्रवेशसुद्धा केलेला असतो. कारण ज्यावेळेस ही मधू या सिंधूच्या गृहप्रवेशाला आडवी आलेली असते त्यावेळेस सर्वांसमोर आणि सर्व सोसायटीसमोर ह्या सिंधूने मधूचा खूप मोठा घोर अपमान करून तिला जोरामध्ये ढकलून पण दिलेले असते आणि त्याच वेळेस आता ही मधू खूप चिडलेली असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस ही सिंधू ह्या राघवच्या रूममध्ये येते, आता राघव आणि सिंधू दोघेही मधुचंद्राची रात्र सजवणार असतात. आता हे काही मधूला सहन होणार नसते. जेव्हा राघव आणि सिंधू दोघे एकमेकांच्या बरोबर रूममध्ये असतात त्यावेळेस आता मधू तिथे येते. आता हा राघव ह्या सिंधूला बोलत असतो की सिंधू, आता आपल्या दोघांच्यामध्ये कोणी असणार नाही, आपण दोघेच असणार आहोत, असे हे जेव्हा राघव या सिंधूला बोलतो त्याच वेळेस मधू तिथे येते. मधूच्या हातामध्ये एक पाण्याचा मग्गा भरलेला असतो. मधू लगेच तो पाण्याचा भरलेला मग्गा जोरामध्ये त्या बेडवरती सांडून देते आणि सर्व बेडवरती पाणी पाणी करून देते आणि बोलते की तू बघस तुझी कशी मधुचंद्राची रात्र होते ते स्वप्न बघ तू स्वप्न, असे पण मधू या सिंधूला बोलते. त्यानंतर मित्रांनो, आता ही मधू आपल्या रूममध्ये झोपण्यासाठी जाते. तिथे ही सिंधू जाते. आता ही सिंधू आता चांगलीच भूत बनून या मधूच्या रूममध्ये घुसलेली असते. ही मधू जेव्हा फुल झोपेमध्ये असते त्यावेळेस ही सिंधू तेथे जाते आणि या मधूला उठवते आणि बोलते की उठ, झोपू नको. अगं तू मला जे काही फसवायला निघाली होती ना ते तुझं पूर्ण स्वप्नभंग झालंय, आमचा मधुचंद्र झालाय, तू आता बस बोंबलत, असे पण ही सिंधू जेव्हा या मधूला बोलते त्यावेळेस आता मधू पूर्णपणे घाबरलेली असते. कारण आता सिंधूने चांगलाच दुर्गा अवतार धारण करून खूप काही ही सिंधू आता या मधूला त्रास देण्याचं ठरवते. मधू तर आता एका कोपऱ्यामध्ये जाऊन बसते. त्यानंतर आता सिंधू ही इकडे राघवच्या रूममध्ये येते. आता मित्रांनो, राघव आणि सिंधू दोघेही मिळून ह्या मधूचे सर्व काही प्लॅनिंग हाणून पाडत असतात. सिंधूने सर्व काही सत्य राघवच्या कानावर घातलेलं असतं. दुसरीकडे सावी पण आता इकडे रत्न पारख्यांच्या घरामध्ये आलेली असते. आता समोर आपल्या आईला बघून सावीलाही खूप आनंद होत असतो. राघवला सुद्धा आपली मुलगी इतक्या वर्षापासून आपल्या प्रेमाला मुकलेली आज डोळ्यासमोर दिसत असते आणि अखेर आता यांचे चौकोनी कुटुंब एकत्र झालेलं असते. फक्त मधूचाच इथे सत्यानाश झालेला असतो. कितीही मधूने शकुंतलाला हाताशी धरून एवढे प्लान केलेले असले तरी शेवटी सत्याचाच विजय होतो हे सर्व सिंधूने या राघवला दाखवून दिलेले असते. तर मित्रांनो, आता हा राघव तर पूर्णपणे सिंधूचा झालेला आहे आणि सिंधूसुद्धा राघवची झालेली आहे. आता ही किती जरी मधू कट कारस्थान रचत जरी असली तरी पण आता या मधूचा काही उपयोग होणार नसतो. कारण राघवने सिंधूला इथून पुढे कायम तुझ्याबरोबरच राहणार आणि इथून पुढे तुला साथ देणार असे वचनही सिंधूला दिलेले असते. आणि इथून पुढे माझ्या सावीला माझ्या डोळ्याच्या आड तू घेऊन कुठेही जायचं नाही असं वचनसुद्धा राघवने सिंधूकडून घेतलेलं असतं आणि सिंधूनेही ते वचन या राघवला दिलेलं असतं. आता मित्रांनो, आता ह्या मधूचा रत्न पारख्यांच्या घरामधून राघव आणि सिंधू कशी हकालपट्टी करणार हे बघण्यासाठी आपल्या Mauli Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे धन्यवाद.